तुम्ही आपल्या बोलण्यातून दोन वेळेस उल्लेख झालेला आहे. एक तर ते की आका जे आहेत ते त्यांना आता त्यांचा फास आवळला जाणारच होता, तर याचा अर्थ तुम्हाला आणखी बाकीची माहिती मिळाली असेल की ते मधले 20-22 दिवस कुठे होते नेमके?
नाही, आका एवढी कोण माहिती ठेवायचो, आका कुठं कुठं फिरतात
आता नंतर ह्या कालपासनं वगैरे आजपर्यंत काहीतरी आलीच असेल ना माहिती?
नाही, मला आपण नाही माहिती घेतली. कशाला माहिती घ्यायची, पोलीस घेतील ना माहिती. आता इथून पुढची माहिती घेणं SIT जे नियुक्त केलेले IG आहे, तिथे SP आहे, DYSP आहे, आणखी मदतीला माझ्या मते 2-4 जिल्ह्याचे पोलीस लावलेले आहे. आणि ते सगळे लोक आता हे जे दुसरे बी राहिलेले शागिर्द आहेत, हे शागिर्द सापडतील ना लवकर. आणि
कारण आव्हाडांना असं वाटत होतं की एन्काउंटर वगैरे होईल त्यांचं, जसं बदलापूरमध्ये झालं तसं.
नाही नाही, एन्काउंटर वगैरे कोणाचा करावा किंवा व्हावा कोणाचा एन्काउंटर हे तसं कोणालाच न पटणारी गोष्ट असते साहेब. एन्काउंटर कसं, ते आरोपी असतील तर ते जावेत ना, फाशीला जावेत, जन्मठेपेला जावेत.
कायद्याने शिक्षा व्हावी.
मी तर हा कायद्याने शिक्षा व्हावी आणि त्यांची राखच जेलमधून बाहेर पडावी अशी माझी प्रामाणिक इच्छा राहणार.
यात एक अण्णा अजून असं बघायला मिळतं की संतोष देशमुखांचा खून जो झाला आहे तर ते खून एक त्याला असं मराठा वर्सेस वंजारी असं एक चित्र देण्याचा प्रयत्न आला.
नाही नाही नाही,
नाही नाही, मी सांगतो ना, ते वारंवार संतोष देशमुखांसाठी न्याय मागणारे, त्यांच्या कुटुंबांसाठी न्याय मागणारे जी लोक आहेत ते वारंवार सांगतात की याला तुम्ही जातीय रंग देऊ नका, ही एक हत्या झालेली आहे, त्याच्याकडे त्या दृष्टीने पहा.
हे पहा, हे जे
तुम्हाला काय वाटतं या सगळ्या बीडमधलं चित्र बघून?
12,000 स्क्वेअर फीटाचे जे यांचे कोणाचे तरी ते तुम्ही शोधून काढा. 12,000 स्क्वेअर फीटाचे जे IT sale चालवतात, हे IT group, हे Facebook व्हॉट्सअपचे, इथलं नाही, गामा देशातून चालवतात, काही मलेशियामधून पोस्ट टाकतात, असे काही विद्वान पंडित आमच्या जिल्ह्यामध्ये आहे आणि ते हे असं करतायत. मराठा वंजारा, कसला मराठा वंजारा आणलाय तुम्ही? हे जे मारणारे आरोपी आहेत हे वंजारी आहेत म्हणून तुम्ही असं म्हणता का? असं नाही. परळीमध्ये मरणारे आणि मारणारे दोन्ही वंजारीच आहेत. परळीमध्ये जेवढे खून झाले, संगीत दिघोळे ते आंधळे, आणि त्याच्यामध्ये जे असतात त्यांची नावं नसतात आणि जे नसतात त्यांची नावं असतात.
पण जरांगे पाटलांनी त्याच्यामध्ये नाही, पण जरांगे पाटलांनी तर त्याच्यामध्ये मराठा हाच मुद्दा आणला ना त्याच्यामध्ये. त्यांनी बोलले त्या दिवशी ज्या पद्धतीने भाषण, ते कचाकच आणि काय जे काय बोलले.
त्यांनी काही बोललेले नाहीत तसं ते ऐका ऐका, नाही नाही नाही, ते सोशल मीडियाच्या संदर्भात बोलले.
अच्छा,
ते असं अपभ्रंश मला वाटतं करू नये.
जरांगे पाटील साहेब तिथं गेले होते कुठं त्या कुटुंबाला भेटायला. जरांगे पाटलांनीच तिथं सांगितलं शेवटी आलत्या ना, त्यांनी भाषण केलं.
त्या मीटिंगला पण आले होते ना शनिवारी, भाषण केलं ना त्यांनी?
माझ्यानंतर का मला वाटतं आणखी माझ्यानंतर माझ्या आता
नाही, लोक असं म्हणतात की जरांगे पाटलांचं जे काही तिकडचं काय प्रभुत्व किंवा त्यांचा इन्फ्लुएन्स होता तो सुरेश धसांनी कमी केला. आता सुरेश धस,
हे आमच्यात भांडणं नका लावू काय नाही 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 असं काही झालेलं नाही.
अहो नाही, मी विचारा कोणालाही विचारा एकदा.
त्याला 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 एक कारण वेगळं आहे ना.
ते ऐका ऐका, त्यांची जागा जी आहे ती जागा त्या ठिकाणी समाजभूषण म्हणून आहे, समाज म्हणून. मी जे आहे ते मी पॉलिटिकल लीडर म्हणून आहे. आमच्यामध्ये भांडणं बी लावू नका आणि आमचं काही कमी जास्त करू नका असं मला वाटतं.
नाही नाही, त्याला एक कारण सांगतो तुम्हाला. कारण की विधानसभा इलेक्शनच्या वेळेस सगळे जरांगे पाटलांना जाऊन भेटत होते, वेगवेगळे नेते वगैरे.
मी पण गेलतो.
तर हां, तर तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता मधल्या काळामध्ये की ते तुम्ही गमछा वगैरे घालून गेलेला होता
व्हिडिओ व्हायरल काय ते TV दाखवलं. गमच्या गळ्यात आमच्याकडं कोणी बी गमच्या गळ्यात घालतो.
आणि
नाही नाही, मी काय असं झाकून पल्लू झाक्य गेलतो का काय, तो उघडं गेलतो ना असं असं कसं म्हणताय तुम्ही?
आणि
आणि काय जर कोणी काही जरी बोलत असलं तरी मराठवाड्यापुरतं जरांगे पाटलांनी ज्या दिवशी सगळ्यांनाच अर्ज काढून घ्या आणि ज्याला जिकडं मतदान करायचं तिकडं मतदान करा म्हणल्यामुळंच बऱ्याच जणांनी सुस्कारा सोडला, माझ्यासहित सर्वांनी, असं मी म्हणतो. कारण त्यांनी जर कॅन्डिडेट उभा केले असते तर महाराष्ट्रामध्ये मी महाराष्ट्रात काय
तुमच्या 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 विजयात त्यांचा हात आहे म्हणून बरंच म्हणतात. तुमच्या विजयामध्ये त्यांचा फार मोठा हात आहे असंही म्हणतात.
एक मिनिट आहे, सगळ्यांच्याच विजयामध्ये भाजपाने तर 19 जागा, 20 पैकी 19 जागा जिंकल्यात आम्ही, 20 पैकी 19. जर पाटलांनी कॅन्डिडेट उभे केले असते तर यातल्या 100% काही ना काही जागा कमी झाल्या असत्या. एखाद्या वेळेस मी सुद्धा कमी झालो असतो, कारण पाटलांनी उमेदवार उभा केला असता, आम्ही मराठा, त्यांचा कॅन्डिडेट ओपन मराठा असता तर 100% कोणाचा कॅन्डिडेट पराभूत होणार.
नाही, पण त्याच्यामध्ये कसं आहे ना, जरांगेंचा रोष सगळा नाही, पण जरांगेंचा सगळा रोष फडणवीसांवरती असतो ना, की ते संतोष देशमुखांपासून
आता कुठे एक शब्द, एक मिनिट ऐका, एक दिवस तर एक शब्द तरी जरांगे पाटील बोललेत का फडणवीस साहेबांच्या विरोधात कधी?
बोलले ना त्या दिवशी भाषणाच्या वेळेस, त्या दिवशी बोलले की गृहमंत्र्यांनी त्याच्याबद्दल कारवाई केली पाहिजे वगैरे, त्यांनीच मुद्दा काढला नाही.
नाही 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 नाही, एक मिनिट. त्यांनी भाषणामध्ये काय म्हणले ते सुद्धा मी स्वतःच्या स्टेजवरती होतो की तुम्ही सगळेजण मिळून मुख्यमंत्र्यांकडे जा, ही तक्रार करा, हे लवकरात लवकर अटक करा असं म्हणाले. आणि संपूर्ण निवडणुकीमध्ये देवेंद्रजींच्या विरोधात एक शब्द सुद्धा म्हणजे जरांगे पाटील बोललेले नाहीत.
जरांगे.
जर जरांगे पाटील भाजपाच्या किंवा देवेंद्रजींच्या विरोधात बोलले असते तर 20 पैकी एकच फक्त शिवराज पाटील चाकूरकर साहेबांच्या सुनबाई ज्या आहेत स्नुषा, त्याच फक्त आमच्या पराभूत झाल्या, त्या बी 5000 मतांनी विलासराव देशमुख साहेबांच्या थोरल्या चिरंजीवाच्या विरोधात, अमितजींच्या विरोधात.
अमित देशमुखांच्या
बाकी सर त्यांचे धाकटे चिरंजीव धीरज सुद्धा पराभूत झाले.
हां
आमचे रमेश आप्पा कराड तिथे निवडून आलेले आहेत.
हां
जर का पाटलांनी एक शब्दसुद्धा फडणवीस साहेबांच्या विरोधात बोलले नाही, मग विनाकारण आता परत फडणवीस साहेबांचं मनोजदादांचं तुम्हाला लावून द्यायचं आहे का?
नाही, आम्ही कुठे लावून देणार त्याच्यामध्ये? जे आतापर्यंत जे आहे
माझं मत आहे की आता हे लावू नये. आता तुम्ही शब्द वापरला, माझी आणि त्यांचीच कशाला तुलना करतात? ते समाजामध्ये खूप उंचीवरती गेलेले आणि त्यांनी जर कॅन्डिडेट उभा केले असते तर ठीक आहे ना, मी जरांगे पाटलांच्या विरोधातही बोललो असतो कदाचित, जर कॅन्डिडेट उभे केले असते, परंतु त्यांनी कॅन्डिडेट उभा केला नाही.
नाही तुम्हाला.
समाजातलं स्थान त्यांनी त्यांचं जागेवरती ठेवलं, उंचीवरती ठेवलं. आता सर्व पक्षीय, कोणत्याही पक्षातला मराठा जरी असला तरी आंदोलन म्हणल्याच्या नंतर हे पाटलांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभा राहील.